नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गुरुवार आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला लक्ष्मीव्रताचं सुद्धा Udyaapan आहे, म्हणजेच की पाचवा गुरुवार. तर म्हटलं 4 गुरुवार गेले तरी मी काही साडी वगैरे नेसली नव्हती, तर आज म्हटलं शेवटच्या गुरुवार तरी नेसावी आणि आज उद्यापनसुद्धा करायचं आहे. अजून पूजा वगैरे मांडायची आहे. घरातलं अगोदर सर्व काम आवरून घेतलं आणि आता निवांत अशी पूजा करून घेणार आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला पटपट आवरते, नाही तर उशीर होईल, परत अन्वीला वगैरे घ्यायला जायचं आहे. जर मंदिरात नाही जाणं शक्य झालं आज स्वामी चरित्र सारामृत वाचण्यासाठी, तर मी आज घरीच वाचणार आहे, कारण स्वयंपाक वगैरे आवरायचा आहे दुपारनंतर आणि म्हटलं 5च्या अगोदर हे सगळं आवरून घ्यावं, Udyaapan हे येते. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. तर अशी मी साधी आणि सिंपल अशी साडी नेसलेली आहे आणि खूप दिवसानंतर साडी नेसली, नाही म्हटलं तर महिना महिना झाला असेल. तर चला आता पूजा वगैरे आवरून घेते. तर अगोदर मी काय केलं, रोजची देवघरातली पूजा आवरून घेतली केली आणि नंतर मग आता इथं मी महालक्ष्मीची आणि स्वामी समर्थाची पूजा एकाच चौरंगावर मांडते, कारण दोन दोन चौरंग नाहीत माझ्याकडं आणि मग एका चौरंगावर होऊन जातं दोन्ही पण पूजा. त्यासाठी जर गुरुवार मी अशीच करते. तर आजचा गुरुवार हा स्वामी समर्थ व्रताचा 9वा गुरुवार आहे आणि लक्ष्मी व्रताचा शेवटचाच गुरुवार म्हणजेच की 5वा. तर स्वामी समर्थाचं गुरुवार मी व्रत 21 गुरुवारचे धरलेत, तर हा गुरुवार 9वा आहे. तर आता वाजले 10 आणि काल मी ठरवलेलं की लवकर उठायचं, म्हणजेच की 6ला उठते रोज, तर 5लाच उठायचं. पण झालं असं की अन्वीला रात्रभर खोकल्याने काही झोपून दिलं नाही. 1 वाजेपर्यंत तर तिचा खोकला चालूच होता, त्यामुळे माझी पण झोप नीट झाली नाही आणि तिचीसुद्धा नाही झाली. तरीसुद्धा ती स्कूलमध्ये गेली. तिला 8:45 8:30ला उठवलं आणि 9 वाजेपर्यंत ती आवरून गेली, त्यामुळे जरा लेट झाला. तरीसुद्धा मग बरं आहे टायमिंग 10, पण अजून मला चरित्र सारामृतसुद्धा वाचायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत, त्यालासुद्धा 1-1.5 तास जातो आणि रोजची जी सेवा आहे तीसुद्धा करायची आहे, त्यामुळे जरा उशीरच होतोय. पण चला करते पटपट अशी आधी पूजा आवरून घेते आणि तोपर्यंत अन्वीला घ्यायचासुद्धा टाईम होतोय. नाही म्हटलं तर पूजेला 1-1.5 तास जातोच आणि नंतर मग ते स्वामी चरित्र सारामृत वगैरे वाचाय त्याला 1-1.5 तास. तर ती मी नाही आता शक्य झालं तर अन्वीला घेऊन आल्यानंतर वाचेन, पण काय करणार आता उशीर झाला, नाही तर सकाळ सकाळी ही सगळ्या सेवा झाल्या म्हणजे बरं वाटतं. तर इथं आता स्वामी समर्थांचे सुद्धा मी एक छोटासा चौरंग आहे त्याच्यावरती त्यांची पूजा करून घेते, थोडासा अत्तर वगैरे लावून घेतला थोडंसं खाली फुलं टाकलेत आणि स्वामींना त्याच्यावरती ठेवलेला मांडलेला आहे, पूजा केली. आणि कळस तर रोजचाच मी ठेवलेला आहे आणि लक्ष्मीचा महालक्ष्मीचा छोटासा फोटो आहे, त्यालासुद्धा मी मंगळसूत्र वगैरे घातले, गजरासुद्धा आणला आहे, ते सुद्धा लावून घेते. तर चला आता पटपट अशी पूजा आवरून घेते. सकाळचं सर्व काम झालेलं आहे. सकाळी उठल्यापासून कामच चालू आहे. आधी उठल्या, आंघोळ वगैरे केली, आंघोळ व्हायच्या आधी कपडे धुवून घेतले, नंतर आंघोळ वगैरे केली, नंतर लगेच असा स्वयंपाक आवरून घेतला. स्वयंपाक झालं की अन्वीचा आवरला, अन्वीचा आवरून झालं की लगेच किचनवरचं आवरलं आणि किचनवरचं आवरून झाल्यानंतर सगळं घर वगैरे क्लीन करून फरशी वगैरे पुसली आणि नंतरच मग साडी नेसली, कारण साडी नेसले की कामच सुचत नाही आणि पटपट पण होत नाही, त्यासाठी सगळ्यात शेवटी साडी नेसली. आणि म्हटलं पूजा करताना असं कसं व्यवस्थित असं साडी वगैरे नेसून छान वाटतं शेवटच्या दिवशी तरी, कारण रोज तर ड्रेसच असतो. तर चला आता पूजा वगैरे मांडून झाली, देवीची ओटीसुद्धा भरली आणि आज 4-5 वाजेपर्यंत Udyaapan करून घेते मी. तर बघूया आता कसं कसं काय काय होतंय. तर चला आता पूजा झाली, तर म्हटलं आज अमावस्या पण आहे आणि गुरुवारसुद्धा आहे, तर खूप छान असा दिवस आहे आज. तर म्हटलं हळदीचं लेपन करावं उंबरठ्याला, तर हळदीचं लेपनसुद्धा केलं. लक्ष्मीची छान अशी दोन्हीकडे दोन पावले काढलेत आणि साईडला छोटीशी अशी रांगोळी काढली, कारण पॅसेज खूप छोटा आहे. आणि एका ताईची कमेंट होती की ताई तू संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस दरवाजा उघडा ठेवत जा, पण काय होतंय माहिती आहे का, तुम्ही बघू शकताय बरोबर दरवाजा जिन्याच्या समोरच आहे मेन डोअर हे, त्यामुळे दरवाजा उघडा ठेवला येणार जाणार आणि सेफ्टी डोअर पण नसल्यामुळे मग त्यामुळे नाही मी उघडा ठेवत. आणि शेजारच्या ताई पण नाहीत, त्या गावाला गेल्या, त्या घरी असल्या ना मग मी संध्याकाळचा दरवाजा त्यांचा पण उघडा असतो आणि माझा पण असतो, त्यामुळे ते आता नाहीत गावाला गेले, त्यामुळे ते माझं हे मेन डोअर हा बंदच ठेवते, कारण तुम्ही समजू शकताय. आणि तर चला उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेतली. आता फुलं वगैरे वाहते, दिवा अगरबत्ती ओवाळून घेते आणि गॅसची सुद्धा आज पूजा करायची आहे, म्हणजेच की अन्नपूर्णा मातेची किचनमध्ये शेगडीची सुद्धा पूजा करून घेते. अमावस्या पण आहे, गुरुवार पण आहे आणि सर्व व्यवस्थित अशी पूजा झाली. मस्त असं घरात वातावरण प्रसन्न असं निर्माण होतं आणि मनाला सुद्धा खूप समाधान मिळाल्यासारखं वाटतं. तर चला इथलं सुद्धा झालेले आहे पूजा करून. तर आता पूजा करून घेतली आणि उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन वगैरे केलं. तर आता म्हटलं आज अमावस्या पण आहे, गुरुवारसुद्धा आहे, तर सकाळीच मी किचन ओटा स्वच्छ धुवून घेतलेला, जेव्हा स्वयंपाक वगैरे आवरला, किचनवरचं आवरलं तेव्हाच. तर म्हटलं चला आता इथलीसुद्धा अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करून घ्यावी, कारण गुरुवारचं अमावस्या पौर्णिमेला मी करत असते ही अन्नपूर्णा मातेची पूजा. छान असतं, चांगलंसुद्धा असतं आपल्यासाठी. तर चला असं छान असं स्वास्तिक काढलं शेगडीवरती आणि वरतीसुद्धा एक स्वास्तिक काढलं आणि आता स्वास्तिकची वगैरे पूजा करून घेते. तर जशी मला जमेल साधं आणि सोपं, म्हणजे मला काही एवढं हे येत नाही, पण जसं मला जमेल तशी मी पूजा करत असते. काही ताई अजून वेगळं काही करत असतील, पण जसं मला जमेल किंवा तुम्हाला काय अजून वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर झालेले आहे इथले आता पूजा करून. तर आता वाजलेत 12 आणि अन्वीला घ्यायला जायचे, पण अन्वी काय म्हटलेली, आज शाबू भिजत घातलेला कारण आज माझा उपवास आहे. आणि ती स्कूलमध्ये जातानाच म्हटलेली, मम्मी मी आल्यावर शाबू खाणार आहे, बनवून ठेव. तर म्हटलं आता बनवून ठेवावं आणि तिलासुद्धा घेऊन यावं, कारण तिला खूप शाबू आवडतो आणि उपवास असला की तिला जास्त करून मी शाबू नाही बनवत कधीतरी. गेल्या गुरुवारी तर नव्हतंच बनवलं, म्हटलं ह्या गुरुवारी बनवावं फक्त तिच्यासाठी. म्हटलं तिलासुद्धा आवडतो, तीसुद्धा खाईल आणि मी सुद्धा, कारण आता स्वयंपाकाला सुद्धा लागायचं आहे थोड्या वेळाने. आणि माझी सेवा राहिली तीसुद्धा करून घ्यायची. सकाळी दूध गरम करायचं ठेवलेलं मी, कारण अभिषेक वगैरे झाल्यानंतरच म्हटलं दूध गरम करायला ठेवावं, कारण कच्चं दूध लागतं अभिषेक घालायला. स्वामी समर्थांना मी जर गुरुवारी दुधाने अभिषेक घालते, त्यासाठी नव्हतं सकाळी मी गरम केलं, तर आता गरम करून घेते. तर आता वाजले 3 आणि 3 ते 4 एका तासात स्वयंपाक होऊन जाईल. तर आता पीठ वगैरे मळून ठेवलं आणि किचनवर पसारा झालेला दिसतच असेल, पण काय करणार, काय किचन तर छोटंसंच आहे आणि स्वयंपाक होईपर्यंत असाच पसारा राहतो. एकदा स्वयंपाक झाला की किचन आवरायला घेतलं की मी सर्व किचनवरचं आवरून घेते. एकसुद्धा वस्तू फक्त शेगडीच किचनवर राहते, बाकीचं मी सर्व व्यवस्थित असं ठेवते, कारण मला किचन वाटतं असा मोकळा असलेला छान वाटतो आणि आपल्याला पण बरं दिसतं ते. तर चला आता इथं एका साईडला डाळ भात लावलेला होता आणि पीठसुद्धा भिजत घातले चपातीचं. तर आज मी हे करणार होते पिवळा बटाटा. <laughs> तर स्वयंपाक करताना काही व्हिडिओ कंटिन्यू केला नाही, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो आणि उशीरसुद्धा झालता मला. तर बघू शकता नैवेद्यामध्ये खीर, चपाती, पिवळा बटाटा आणि डाळ भात असा आहे साधा. तर चला आता मुलीसुद्धा आलेल्या आहेत आणि 5 मुली मी जेवू घालणार आहे. तर 7 मुली काही भेटल्याच नाही, तर जाऊ द्या म्हटलं 5 तरी भेटल्या, कारण इथं मुली भेटणं खूप मुश्किल आहे. तरी आमच्या बिल्डिंगमध्ये अन्वीच फक्त एक छोटी आहे आणि हे एक वरती नवीन राहायला आले त्यांच्या 2 मुली आणि मग साईडच्या बिल्डिंगच्या सुद्धा दोघी बोलवलेल्या. तर म्हटलं 5 तरी जेवू घालाव्या, 5, 7, 11 अशा घातल्या तरी चालतात, 9 सुद्धा घातल्या तरी चालतात. अगोदर म्हटलं त्यांचे पाय वगैरे धुवून पूजा करावी आणि नंतर मग. तर मुलींच्या रूपात आज माझ्या घरी 5 लक्ष्मीची रूपं आलेत आणि खूप छान वाटलं, घरात खूप छान असं प्रसन्न वातावरण निर्माण झालं. तर आता वाजले होत्या 5, त्यामुळे म्हटलं आधी आरती करून घ्यावी, नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता, त्यामुळे मी अगोदर आरती करून घेतली.
तर आता झालं सर्व मुलींचं जेवण आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग शेवटी जे काही लक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे, पान सुपारी, केळी आणि लहान मुलींसाठी काय आणलेलं. मी आज काय खाली जाणं झालंच नाही, कारण मला आज खूप घाई गडबड झाली, त्यामुळे मी मेहंदीचे कोन आणलेले आणि काय आपल्या म्हणजे नाणं द्यायचं असतं आपल्या मनाने ते सुद्धा मी आता दिलं आणि एक फूल. तर अशा पद्धतीने आता सर्व मुलींना देते आणि नमस्कार करते, कारण आपल्या घरात ह्या मुलींच्या रूपात लक्ष्मी आलेत. तर चला मुलीसुद्धा खुश झालेत. <laughs> बघू शकताय तुम्ही अन्वीचं चाललेलं आमच्या इकडं तिकडं करायचं आणि मी खूप मस्ती करते, खूप गोंधळ घालते आणि सर्व मुली बघा किती शांत अशा बसलेत. तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते आणि असं माझं साधं असं Udyaapan मी केलं जसं मला जमेल तसं. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.